श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आपल्याला एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. अगदी बघा, कितीही शत्रू त्रास असू द्या, शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या गुरुवार माघी संकष्टी चतुर्थी ही धार्मिक महत्त्व, पूजा मुहूर्त खूप आहे. बघा, आता संकष्टी चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. दर महिन्याला येणाऱ्या या तिथीला गणेश भक्त मनोभावे गणरायाची पूजा करतात. मराठी माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी उद्या 5 फेब्रुवारी वार गुरुवार 2026 या दिवशी आलेली आहे. या महिन्यात गणपतीची पूजा केल्याने संतती सुख आणि आर्थिक लाभ मिळतो, तसेच ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून सुद्धा रक्षण होते. या संकष्टी चतुर्थीची आपण अगदी सविस्तर आणि उपाय जाणून घेणार आहोत. आता तिथी आणि मुहूर्त, तर माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 12:09 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 6 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 12:22 असेल. तर माघ महिन्यातील या द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीसाठी पूजेचे मुहूर्त जाणून घेऊ. सकाळचा मुहूर्त 8:29 आहे, 7:07 पासून ते, आणि संध्याकाळचा मुहूर्त 4:41 पासून ते रात्री 9:19 आहे. आता चंद्रोदयाची वेळ, संकष्टी चतुर्थीला चंद्राच्या पूजेला विशेष महत्त्व असतं आणि त्याशिवाय हे व्रत पूर्ण मानले जात नाही. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:42 होणार आहे. आपल्याला चंद्राची पूजा करूनच हे जे व्रत आहे तर ते व्रत सोडायचं असतं. मग संकष्टी चतुर्थीच्या उपवासात शेंदलोण म्हणजे सेंधा नमक वापरू नये. उपवासाच्या अन्नामध्ये धान्याचा समावेश अजिबात नसावा. या दिवशी कोणाशीही वाद घालू नये, तसेच थोरामोठांचा आणि महिलांचा अपमान सुद्धा करू नये. कोणाला अपशब्द बोलू नका, कोणाची चाडी चुगली करू नका. आता बघा, व्यापारात प्रगतीसाठी आपण उपाय जाणून घेणार आहोत. उद्या आहे संकष्टी चतुर्थी. मग या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला 7 अखंड कवड्या आणि एक मुठभर अख्खी हिरवी मुग किंवा मग तुम्ही डाळ घेतली तरी चालेल. हे सर्व एका हिरव्या कपड्यात बांधून कोणत्याही मंदिराच्या पायऱ्यांवर ठेवायचं. लक्षात ठेवा की हा उपाय अगदी आपल्याला गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही सांगू नका. मंदिरात ठेवताना देखील आपण अगदी काहीतरी विसरलोय या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे, कोणालाही सांगायचं नाही. त्यामुळे बघा, याबद्दल कोणालाही सांगू नका. हा उपाय करताना तुम्हाला कोणी पाहणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जेणेकरून बघा बुध ग्रहाची शांती आणि आर्थिक लाभ जो आहे तर तो मिळवण्यासाठी आपल्याला काही खास उपाय सुद्धा या दिवशी करता येतात. आता या दिवशी गायींना हिरवा चारा खाऊ घालावा, यामुळे जन्मकुंडलीतील बुध ग्रहांची स्थिती सुद्धा सुधारते आणि आर्थिक लाभ सुद्धा मिळण्यास आपल्याला नक्कीच मदत होते. आता त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे बघा माघी संकष्टी चतुर्थी. या दिवशी पूजेसाठी आणि गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण कोणता का होईना एक मंत्र हा अगदी श्रद्धेनं आणि विशेष म्हणजे विश्वासानं आपल्याला म्हणायचा आहे. आता सततच्या येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी कार्यसिद्धी मंत्र आहे बघा. ओम गण गणपते नम हा सर्वात सोपा आणि अगदी प्रभावशाली मंत्र आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा आपण आपल्या पाठीमागं म्हणायला लावू शकतो. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करताना किंवा संकटात हा मंत्र जपल्याने यश आपल्याला नक्कीच प्राप्त होते. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे बुद्धी आणि विद्या प्राप्तीसाठी मुलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गणेश गायत्री मंत्र आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा ज्यांना योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढवायची आहे त्यांनी हा मंत्र उद्याच्या दिवशी 108 वेळा नक्कीच म्हणा, खूप शुभफल प्राप्त होईल. तसेच उद्या चंद्राचे दर्शन सुद्धा घ्या. काही नजरेचा त्रास असेल, नजरदोष असेल तर चंद्राकडे एक 5 मिनिटं तरी एकटक पहा. सर्व संकटाच्या नाशासाठी संकटनाशन स्तोत्रातील मंत्र प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम. शक्य असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन गणेश स्तोत्र वाचा. यामुळे जीवनातील कितीही मोठ्यातली मोठं संकट असू द्या ते सुद्धा दूर होतात. आता आर्थिक लाभासाठी जर म्हणताल तर ओम श्री ह्रीं क्लीं ग्लोम ग गणपते वर वरद सर्व जनमे वशमानय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समजा आर्थिक अडचणी आहेत या दूर होतात आणि घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर बघा, अशा प्रकारचे आपण जे काही उपाय आहेत ते बघितलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्याला मंत्र पठण करायचे तर आपण बघितले आहेत, पण उद्या एक मुठभर मसूर डाळ हातामध्ये घ्यायची, हिरवं वस्त्र घ्यायचं, गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे आणि ओम गण गणपते नम म्हणत 108 वेळा म्हणूस तर तीही मसुराची डाळ मुठीमध्येच राहू द्यायची. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं, गणपती स्तोत्र एक वेळा म्हणायचं आणि ही डाळ त्या वस्त्रावरती ठेवून द्यायची, तिथेच राहू द्यायची आहे. बघा, घरामधल्या आपल्या नकारात्मकता, सततच्या वादविवाद यासारख्या समस्या नक्कीच दूर होतात. मग दुसऱ्या दिवशी तुमच्या घराच्या जवळपास जर गणपतीचं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन ती दान करा किंवा मग अगदी कोणतंही मंदिर असू द्या त्या मंदिरात जाऊन ती डाळ ठेवून द्या. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.